नमस्कार.
नमस्कार.
आज दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस, वार गुरुवार. आपण आलो आहे पिशोर येथील वाहन बघितलं? कोणतं वाहन बघितलं? कोणता लावणार? कोणता लावणार? धन्यवाद. पीक पाणी आपण करत आहोत. तर आपल्या सोबत शेतकरी पण आहेत. तर भाऊ, तुमचं एकदा नाव सांगा.
माझं नाव योगेश तानाजी आहेर, राहणार पिशोर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
Mobile number?
माझा मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न एकोणतीस नव्वद सत्याहत्तर.
तर इथून जळगाव डिस्ट्रिक्ट मधले बरेच शेतकरी, नर्सरी धारक, विक्रेते बंधू हे प्लॉट बघण्यासाठी आलेले आहे. भाऊ, तुमचं नाव सांगा एकदा.
प्रभाकर तुळशीराम पाटील, राहणार कराडी, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव.
Mobile number?
Mobile number पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणावीस तेरा ब्याऐंशी.
कसं वाटलं प्लॉट तुम्हाला एकवीस बत्तीसचा?
प्लॉट प्लॉट चांगला वाटला. उन्हाळ्या म्हणजे उन्हाच्या टेम्परेचरमध्ये वगैरे माल वगैरे चांगला लागलेला आहे आणि थोडी व्हायरसला पण कमी बळी पडलेली आहे व्हरायटी या हिशोबात.
इतर वाहनापेक्षा कमी बळी पडते. तर या व्हरायटीचे खासियत अशी आहे, तोडायला एकदम सोपी आहे.
नरम.
हां, तोडायला एकदम सोपी आहे, ढेचे वगैरे येत नाही. वाऱ्याचं प्रमाण बाकीच्या वाहनापेक्षा म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती अतिशय उत्कृष्ट आहे. तुम्ही ही वाहन तिन्ही हंगामात करू शकता, हिवाळी, पावसाळी किंवा उन्हाळी, तिन्ही हंगामात करू शकता. एकदम जबरदस्त वाहन कंपनीने आपल्याला दिलेलं आहे. मग तुमचं नाव सांगा.
सतीश गोरख सोनवणे, कराडी, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव.
गाव? कसं वाटलं व्हरायटी?
छान आहे खूप, तोडायला पण व्यवस्थित आहे.
अच्छा, आणि तिन्ही हंगामात येणारी.
हां हां ठीक आहे हो.
आपण आता जे पाहतोय, आजची जी परिस्थिती जर बघितली तर आज वातावरण वेगळं आहे. तर तुम्ही सर्व ह्या, तुमचं नाव सांगा एकदा.
दिनेश वसंत पाटील, साईनाथ ॲग्रो एजन्सी, कराडी, तालुका पारोळा, जिल्हा Jalgaon.
Mobile number?
Hello. Mobile number सत्त्याण्णव पासष्ट एकाहत्तर चौसष्ट एक्क्याऐंशी.
कशी वाटली व्हरायटी एकवीस बत्तीस?
एक्सलंट व्हरायटी वाटली.
Excellent variety. तर सर्व शेतकरी बंधूंनी या वाहनाची जास्तीत जास्त लागवड करून भरघोस उत्पन्न घ्यावे. धन्यवाद.